जय शिवराय बांधवांनो. बांधवांनो, शिवजयंतीनिमित्त बी एम इंटरप्राइजेस घेऊन येत आहे खास ऑफर. शिवजयंतीसाठी लागणारे उत्कृष्ट क्वालिटीचे सर्व प्रकारचे फोर कलर झेंडे, त्याचबरोबर प्लेन झेंडे सर्व साईजमध्ये उपलब्ध आहेत, ते देखील होलसेल दरामध्ये. मित्रांनो, त्याचबरोबर शिवजयंतीसाठी लागणारे बॅच, शिवजयंतीचे जे बॅच आहेत ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्या टू व्हीलर किंवा सायकलसाठी लागणारे झेंडे देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्या घरावर लावण्यासाठी, त्यानंतर आपल्या फोर व्हीलरला लावण्यासाठी, त्याचबरोबर शिवजयंतीनिमित्त आपण जी मिरवणूक काढणार आहे या यामध्ये लागणारे मोठे मोठे झेंडे देखील आपल्याकडे होलसेल दरामध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर शिवजयंतीनिमित्त टोप्या, यामध्ये जाणता राजा असेल, जगदंब असेल, अशा वेगवेगळ्या टाईपच्या टोप्या आपल्याकडे होलसेल दरामध्ये उपलब्ध आहेत. तर कुठल्याही प्रकारचा उशीर न करता आत्ताच आपल्या बी एम एंटरप्राइजेसशी संपर्क साधा. संपर्कासाठी पत्ता आहे बी एम एंटरप्राइजेस, सिडको वाळूज महानगर एक, ऑर्चिड स्कूलच्या बाजूला, पाण्याच्या टाकीजवळ, बालाजी मंदिराच्या समोर, छत्रपती संभाजीनगर. त्यासाठी मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न तेरा एकोणऐंशी. तर मित्रांनो, नक्कीच संपर्क करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना उत्कृष्ट क्वालिटीचे होलसेल दरामध्ये झेंडे उपलब्ध होतील. जय शिवराय मित्रांनो.